नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 14 जून 2024चे कापूस बाजारभाव. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7470 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच बघा सुपर क्वालिटी कापूस 7440 रुपये क्विंटल आणि रेंटसला 7200 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7380 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सर्वोच्च दर मानवत येथे 7485 रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. आणि तसेच पुढील पावती मानवत येथे बघा, सुपर क्वालिटी कापूस 7480 रुपये क्विंटल आणि मानवत येथील आजचे सर्वोच्च दर 7490 रुपये क्विंटल.